श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती जननीसी, आम्हा ऐसा निरोपदेसी, अनित्य शरीर तू जाणसी, काय भरवसा जीवित्वाचा. एखादा असेल चिरंजीवी, त्यासी तुझी बुद्धी बरवी, अनित्य देह वैभव भावी, पुढे कवणा भरवसा. देह म्हणजे क्षणभंगुर, नाही राहिले कवण स्थिर, जववरी दृढ असेल शरीर, पुण्यमार्गे रहाटावे. जो असेल मृत्यूसी जिंकत, त्याणे निश्चयावे शरीर नित्य, त्यासी तुझा उपदेश सत्य, म्हणे करीन धर्म पुढे. अहोरात्री आयुष्य उणे, होत असे क्षण क्षणे, करावा धर्म याची कारणे, पूर्ववैसी परियेसा. जैसा सूर्य चाले, निमिष होता शीघ्र काळे, बावीस सहस्र गाव पळे, तैसे आयुष्य क्षीण होय. याची कारणे देहासी, विश्वासू नये परियेसी, मृत्यू असे हा सहवासी, धर्म करावा तात्काळी. जैशा समस्त नदी देखा, समुद्रासी घेऊनी जाती उदका, परतोनी न येती जन्मभूमिका, तैसे आयुष्य न परते. जया दिवशी पुण्य घडले नाही, वृथा गेला दिवस पाही, तया यमासी करुणा नाही, करावे पुण्य तात्काळ. जैसी सुसरी मनुष्यासी, भक्षिती होय परियेसी, तैसे या शरीरासी, वार्धक्य भक्षी परियेसी. या कारणे तारुण्यपणी, करावे पुण्य विद्वज्जनी, आम्हा का हो वर्जिसी जननी, काय बुद्धी बरवी असे. ऐसे नाना परी देखा, बोधिता झाला जननी जनका, विस्मय करीती सभालोक, बाळक केवी तत्व सांगतो. ऐकोनी पुत्राचे वचन, माता करीतसे नमन, देवा निरोपिले ज्ञान, विनंती माझी परिसावी, तुवा निरोपिले आम्हासी, पुत्रचारी होतील ऐसी, विश्वास नव्हे गा मानसी, कुळदेवता पुत्रराया. जववरी होय एक सूत, तववरी राहावे समीपत, निरोपनेदी तववरी सत्य, म्हणोनी विनवी तये वेळी. माझे वचन अव्हेरुनी, जरी जाशील निघोनी, प्राण देईन तत्क्षणी, हा निश्चय अवधारी. पुत्र नवसी तू आम्हासी, आमुचे कुळदैवत होसी, सत्य करी गा वचनासी, बोल आपुले दातारा. ऐकोनी मातेचे वचन, श्री गुरु बोलती हासोन, आमचे बोल सत्य जाण, तू हे वाक्य निर्धारिपा.
तू ते होताची पुत्र दोन्ही, निरोप द्यावा संतोषोनी. मग न राहे ऐक जननी, बोल आपुले सत्य करी. संवत्सर एक तुझ्या घरी राहू माते निर्धारी, वासना पुरतील तुझ्या जरी, मग निरोप दे मज. ऐसे करुणिया निगुती, राहिले श्री गुरु अतिप्रीती. वेदभ्यास शिकविती शिष्यवर्गा बहुतांसी. नगर लोक विस्मय करीती, अभिनव झाले ऐसे म्हणती. बाळ पहा हो वर्षे साती, वेदचारी सांगतसे. विद्वांना हुनी विद्वान विद्यार्थी, तिनी वेद पढती. षटशास्त्री जे म्हणविती, तेही येती शिकावया. येणे परी तया घरी, राहिले गुरु प्रीती करी. माता जाहली गरोदरी, महानंद करीतसे. तव नवमास जाहली अंतर्वतनी, माता झाली प्रसूती. पुत्र झाले युग्म ख्याती, अतिसुंदर परियेसा. पुत्र झाले उल्हास थोर, माता पित्या संतोष फार. आशीर्वचन असे गुरु, असत्य केवी होईल. ऐशा परी वर्षे एक, त्रिमासी झाले ते बाळक. खेळवितसे माता ऐक, आले श्री गुरु तयाजवळी. जननी ऐक माझे वचना, झाली तुझी मनोकामना. दोघे पुत्र निधाना, पूर्णायुषी आहे ती जाण. आणखी होतील दोघे कुमारक, त्यानंतर कन्या एक. असाल नांदत अत्यंत सुख, वासना पुरतील तुझी जाणा. आता आमुते निरोपावे, जाऊ आम्ही स्वभावे. संतोषरूप तुम्ही व्हावे, म्हणून निरोप घेती तये वेळी. संतोषोनी माता पिता, चरणावरी ठेविती माथा. स्वामी आमुची कुळदेवता, अशक्य आम्हा बोलावया. न कळे आम्हा स्वरूप ज्ञान, तुझे स्वरूप न कळे कवणा. माया मोहे वेष्टोन कामना, नेणेची महिमान तुझे. माया प्रपंचे वेष्टोनी, तू ते जरी सूत म्हणोनी. समयी निष्ठुर बोलो वचनी, क्षमा करणे स्वामिया. तारकामुचे वंशासी, बापा तू अवतरलासी. प्रदोष पूजा फळासी, आली माते स्वामिया. आता आम्हा काय गती, सांगा स्वामी कृपामूर्ती. जनन मरण याता यात, कडे करावे दातारा. सगरांवरी जैसी गंगा, तैसा तुवा आलासी चांगा. पावन केलेसी माझे अंगा, उभय कुळे बेचाळीस.
आम्हा ठेविसी कवणे परी या धुरंधर संसारी. तुझे दर्शन नोहे तरी केवी वाचो प्राणात्मजा. ऐकोनी माता पितयांचे वचन बोलती श्री गुरु आपण. जे जे समयी तुमचे मन स्मरण करील आम्हासी. स्मरण करिता तुम्हा जवळी असेन जननी मी तात्काळी. न करावी चिंता एको वेळी म्हणून भाक देतसे. जन्मांतरी ईश्वरासी पूजा करीली तुवा प्रदोषी. याची महिमा आहे ऐसी जन्मोजन्मी स्त्रियायुक्त. इह सौख्य होय ऐक देहांती जाण परमलोक. पूजा करीती पिनाक पुनर्जन्म तुम्हा नाही. तुवा आराधिला शंकर आम्हा करविला अवतार. वासना पुरेल तुझा भार आम्हा निरोप दे आता. पुनर्दर्शन तुम्हासी होईल ऐका वर्षे तिसी. जाऊनी बद्रीवनासी सिद्धदर्शन मी घेतो. निरोप घेऊनी तये वेळा श्री गुरु निघाले अवलीळा. नगरलोक येती सकळा माता पिता बोळविती. म्हणती समस्त नगरनारी तपासी निघाला ब्रह्मचारी. होईल पुरुष अवतारी मनुष्य देही दिसतसे. सात वर्षांचे बाळक देखा वेद म्हणितो अखिल शाखा. मनुष्य मात्र नव्हे ऐका ऐसे म्हणती साधुजन. ऐसे त्या ते बोलोन करिता ती साष्टांग नमन. नाना परी स्तोत्र वचन करिते झाले अवधारा. नमन करोणी सकळीक आले आपले ग्रहांतिक. पुढे जाती जननी जनक पुत्रासवे बोळवीत. निज स्वरूप जननी येसी दाविता झाला परियेसी. श्रीपाद श्री वल्लभ दत्तात्रेयासी देखते झाले जननी जनक. त्रयमूर्तीचा अवतार झाला नरहरी नर. निजरूपे दिसे कर्पूर गौर. पाहता निमिले चरणासी. तू तारक विश्वासी आम्हा उद्धरिले विशेषी. पुनर्दर्शन आम्हासी द्यावे म्हणून विनविती. ऐसे म्हणून माता पिता चरणावरी ठेविती माथा. अलिंगिती श्री गुरुनाथा स्नेहभावे करुनिया. संतोषोनी श्री गुरुमूर्ती आश्वासन केले अतिप्रीती. पुनर्दर्शन हो निश्चिती देईन म्हणती तये वेळी. ऐसे तया संभाषोनी निरोप घेतला तत्क्षणी. परतोनी आली जनक जननी येती संतोषोनी मंदिरात.
वरदमूर्ती श्री गुरुराणा निघाले जावया बद्रीवना. पातले आनंद कानना वाराणसी क्षेत्रासी. अविमुक्त वाराणसीपुरी क्षेत्र थोर सचराचरी. विश्वेश्वर अवधारी अनुपम्य असे त्रिभुवनी. राहुनिया तया स्थानी अनुष्ठिती श्री गुरु शिरोमणी. विश्वेश्वराचे दर्शनी पूजा करीती आत्मारामासी. येणे परी तया स्थानी क्वचित काळ श्री गुरुमुनी अष्टांग योगे करुनी तप करीती परियेसा. तया काशी नगरात तापसी असती आणिक बहुत. संन्यासी यती अवधूत तप करीती दारुण. तयात श्री गुरु ब्रह्मचारी योगाभ्यास धुरंधरी करिताती तपस्वी येरी अभिनव करीती मनात. म्हणती पहा हो ब्रह्मचारी तप करीतो नानापरी. कैसे वैराग्य याचे उदरी निर्लिप्त असे परियेसा. शरीर स्वार्थ नाही यासी योगी होय संन्यासी. स्नान करीतो त्रिकाळेसी मणिकर्णिका तीर्थात. ऐसे अमित स्तोत्र करीती समस्त संन्यासी दर्शना येती. वृद्ध होता एक यती कृष्ण सरस्वती नामे. तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी. तो देखोनी या नयनी स्नेहभावे भावितसे. म्हणे समस्त यतीश्वरांसी न म्हणा नर ब्रह्मचारीसी. अवतार पुरुष अति तापसी विश्ववंद्य दिसतसे. वयधा कुटे म्हणोनी नमन न कराल मुनी तुम्ही. प्रख्यात मूर्ती त्रिभुवनी आम्हा वंद्य असे देखा. वार्धक्यपणे आम्ही यासी वंदिता दुःख सकळिकांसी. विशेष आम्ही संन्यासी मूर्ख लोक निंदिती. या कारणे आम्ही यासी विनवू परोपकारासी. संन्यास देता समस्तांसी मती स्थिर होईल. लोकानुग्रहानिमित्त हा होय गुरु समर्थ. याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होती परियेसा. या कारणे बाळकासी विनवू आम्ही परियेसी. आश्रम घ्यावा संन्यासी पूजा करू एक भावे. म्हणून आले तया जवळी विनविताती मुनी सकळी. ऐक तापसी स्तौम मोळी विनंती असे परियेसा. लोकानुग्रह कारणे तुम्ही आता संन्यास घेणे. आम्हा समस्ता उद्धारणे पूजा घेणे आम्हा करवी. या कलियुगी संन्यासी म्हणून निंदा करीती सकळ जन. स्थापना करणार कवण न दिसती भूमीवरी. यज्ञ दान गवालंबन संन्यास घेता अतिदूषण. पलपैतृक भ्रांतांगना करू नये म्हणताती.
करिता कलियुगात निषिद्ध बोलती जन समस्त, संन्यास मार्गे सिद्धांत वेद समंत विख्यात. पूर्वी ऐसे वर्तमानी निषेध केला सकळही जन, श्री शंकराचार्य अवतारोनी स्थापन केली परियेसा. तयावरी इतुके दिवस चालत मार्ग संन्यास, कली प्रबळ होता नाश पुनरपि निंदा करिताती. आश्रमाचा उद्धार सकळ जना उपकार करावा कृपा सागर म्हणती सकळ मुनिजन. ऐकोनी त्यांची विनंती श्री गुरुमुनी आश्रम घेती. वृद्ध कृष्ण सरस्वती तयापासूनी परियेसा. ऐसे म्हणता सिद्धमुनी विनवितसे नामकरणी, संदेह होता माझे मनी कृपानिधी मुनिराया. म्हणती श्री गुरु तोची जगद्गुरु, त्या ते झाला अणिक गुरु. त्रयमूर्तीचा अवतारू कवणे परी दिसतसे. सिद्ध म्हणतसे शिष्यासी सांगेन याची स्थिती कैसी. पूर्वी श्री रघुनाथासी झाला वसिष्ठ केवी गुरु. आठवा अवतार श्रीकृष्णासी सांदीपनी जाहला गुरु कैसी. अवतार होताची मानुषी तया परी रहाटावे. या कारणे श्री गुरुमूर्ती गुरु केला तो कृष्ण सरस्वती. बहुकाळीचा होता यती म्हणून त्या ते मानिले. शिष्य म्हणे सिद्धासी स्वामी कथा निरोपिलीसी. वृद्ध कृष्ण सरस्वतीसी गुरु केले म्हणून या. समस्त यतीश्वराहून तयासी दिधला बहुमान. कृष्ण सरस्वती तो पूर्वी कोण कोण गुरुचे मूळपीठ. ऐसे शिष्य विनविता तव सांगेस विस्तारता. मूळपीठ आद्यंत गुरु संतती परियेसा. आदिपीठ शंकर गुरु तदनंतर विष्णू गुरु त्यानंतर चतुर्वक्त्र गुरु हे मूळपीठ अवधारी. तदनंतर वसिष्ठ गुरु तेथोनी शक्ती पराशरू त्याचा शिष्य व्यास थोरू. जो का अवतार विष्णूचा तयापासूनी शुक गुरु जाण गौड पदाचार्य सगुण. आचार्य गोविंद तयाहून पुढे आचार्य तो शंकर जाहला. तदनंतर विश्वरूपाचार्य पुढे ज्ञानबोधी गिरीय त्याचा शिष्य सिंहगिरीय ईश्वरतीर्थ पुढे झाले. तदनंतर नरसिंहतीर्थ पुढे शिष्य विद्यातीर्थ शिवतीर्थ भारतीतीर्थ गुरुसंतती अवधारी. मग तयापासोनी विद्यारण्य श्रीपादमुनी विद्यातीर्थ म्हणोनी पुढे झाला परियेसा. त्याचा शिष्य माळियानंद देवतीर्थ सरस्वती वृंद तेथोनी सरस्वती यादवेंद्र गुरुपीठ येणे परी. यादवेंद्र मुनीचा शिष्य तोची कृष्ण सरस्वती विशेष बहुकाळीचा संन्यासी म्हणून विशेष मानिती. येणे परी श्री गुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ श्री नरसिंह सरस्वती. समस्त वेदांचा अर्थ सांगता झाला श्री गुरुनाथ म्हणून वंदिती समस्त तया काशी नगरात. मग निघाले तेथोनी बहुत शिष्य समवेत मुनी उत्तर तीर्थ बदरीवनी अनंत तीर्थे पहावया. समस्त तीर्थे अवलोकिती सर्व शिष्य यती सहित भूमी प्रदक्षिणा करीत आले गंगा सागरासी. गंगा सागरा पासाव तटाक यात्रा करीती देव प्रयागस्थानी गुरुराव येते झाले परियेसा. तया स्थानी असता गुरु आला एक द्विजवरू माधव नामे असे विप्रू श्री गुरुसी भेटला. ब्रह्मज्ञान तयासी उपदेश केला प्रीतीसी चतुर्थाश्रम तयासी देते झाले परियेसा. नाम माधव सरस्वती तया शिष्याते ठेविती तयावरी अतिप्रीती शिष्यांमध्ये परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरुचतुर्थाश्रमग्रहणं गुरुपरंपराकथनं नाम द्वादशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.